पंतप्रधान मोदींनी टीम इंडियाशी संवाद साधलेला आहे. फोनवरून हा संवाद साधण्यात आलेला आहे. Rohit Sharma, Virat Kohli, कोच Rahul Dravid यांच्याशी पंतप्रधानांनी संवाद साधलेला आहे आणि राहुल द्रविडच्या प्रशिक्षक पदाचं म्हणजेच त्यांनी जे प्रशिक्षण दिलेलं आहे टीम इंडियासाठी त्याचं कौतुक पंतप्रधानांनी केलेलं आहे. सोबतच Rohit Sharma आणि विराट कोहलीच्या खेळाचंही मोदींनी कौतुक केलेलं आहे. खरं तर या विजयानंतर लगेचच पंतप्रधानांनी एक व्हिडिओ संदेश जारी केलेला होता केलेला होता टीम इंडियाचा अभिनंदन केलेलं होतं आणि त्यानंतर थेट टीम इंडियाशी फोनवरून संवादही साधलाय.
Zee चोवीस तास.